नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं मी कामिनीज होम या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत भाद्रपद शुद्ध तृतीयेच्या दिवशी केलं जाणारं व्रत म्हणजे हरतालिका व्रत. या व्रताची आपण कहाणी बघणार आहोत. या व्रतामध्ये आपण कोणकोणते नियम पाळायचे आहेत, त्याच पद्धतीने आपण आपल्याला ह्या पूजे मांडणी कशी करायची आहे, पूजेसाठी कोणतं कोणतं साहित्य लागतं, तर ही पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हरतालिका व्रत हे कुमारिका मुली ज्या आहेत त्या आपल्या सारखा जोडीदार मिळावा यासाठी करतात. त्याच पद्धतीने सुवासिनी स्त्रिया ज्या आहेत त्या त्यांच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी करतात, त्यांच्या कामाच्या प्रगतीसाठी करतात. आणि ज्या विधवा आहेत त्यासुद्धा हे व्रत करू शकतात. फक्त त्यांनी पूजा करायची नाहीये, त्यांनी त्यांच्या मुलांच्या आरोग्यासाठी, कुटुंबासाठी वगैरे हे व्रत करू शकतात. तर हरतालिका व्रताची साहित्य कोणते कोणते लागतं ते आपण आता पाहणार आहोत. आणि त्याच्यावरती एक वस्त्र अंथरून घेतलेलं आहे. त्या चौरंगाच्या वरती आपण एक दिवा लावून घ्यायचा आहे तेलाचा. त्या दिव्याच्या साक्षीने आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. इथे आपण वाळूचा महादेव बनवणार आहोत. मग वाळूचा महादेव खाली जे आहे ब्लाऊज पीस आहे, त्यामुळे एक प्लास्टिक घेतलेलं आहे. तर त्यानंतर ही अशी सती आणि पार्वती अशा दोन मूर्ती आहेत. मूर्ती नसेल तर तुम्ही वाळूच्या देखील बनवू शकता. आता आपण साहित्य पाहणार आहोत. याच्यामध्ये मी फुलं घेतलेली आहेत, गजरा घेतलेला आहे जो की सती आणि पार्वतीसाठी आहे. त्यानंतर बेलाचं फळ घेतलेलं आहे, त्यानंतर बेल आहे आणि विड्याची पानं आहेत. आपल्याला 5 विड्याची पानं म्हणजे 5 आपल्याला इथे विडे तयार करायचे आहेत. तर 2-2 पानांची विडे आपल्याला बनवायचे आहेत आणि त्यासाठीच आपण इथे घेतलेलं आहे. हे सुपारी आहे, हळकुंड आहे, त्यानंतर बदाम, एक खारीक आपण जे जे एक एक विड्यावरती ठेवणार आहोत. त्यानंतर हे आहे खोबरं. त्यानंतर आपण वस्त्रमाळ घेतलेले आहे एक गणपतीसाठी, त्यानंतर सती पार्वतीसाठी आणि महादेवांसाठी. त्यानंतर ब्लाऊज पीस आहे आणि हे जे आहे वस्त्र मी घेतलेलं आहे महादेवांना अर्पण करण्यासाठी. तर त्यानंतर हे जे आहे तांदूळ आहेत, हे जे आपण ओटी भरणार आहोत त्यासाठी. त्यानंतर हे जे आहे वाण आहे, ह्याच्यामध्ये पूर्ण कंगवा आहे, करंडा आहे, त्यानंतर मंगळसूत्र आहे, त्यानंतर आरसा आहे. तर हे जे आहे ह्याच्यापासूनच आपण महादेव बनवणार आहोत. ही आहे वाळू जी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण बघणार आहोत पूजेसाठीचं साहित्य काय काय आपल्याला लागणार आहे. आपल्याला पंचारती बनवून घ्यायची आहे तुपाची. त्यानंतर अगरबत्ती आपल्याला लागेल ओवाळण्यासाठी, पाणी आहे. त्यानंतर हे जे आहे ते पंचामृत आहे. यामध्ये मी दही, दूध, तूप घेतलेलं आहे गाईचं शुद्ध. त्यानंतर मध आणि साखर घेतलेलं आहे. तुम्ही केळी देखील वापरू शकता. त्यानंतर मी इथं नैवेद्यासाठी गुळखोबरं जे आहे हे गणपतीला दाखवण्यासाठी घेतलेलं आहे आणि अक्षता घेतलेले आहेत. हे जे आहे ते कापूर आहे आणि पंचारती लावून घ्यायची आहे आपल्याला. हे हळद, कुंकू, अक्षदा आणि काडीपेटी आपण जे दीप प्रज्वलन वगैरे करण्यासाठी वापरतो ते. त्यानंतर मी इथे इबीत घेतलेलं आहे जे आपण महादेवांना अर्पण करतो, लावतो. त्यानंतर पेढे घेतलेले आहेत नैवेद्यासाठी. त्यानंतर 5 फळं घेतलेली आहेत आणि आता हे आंब्याचे 2 फांदे आहेत जे की मी दोन्ही साईडला लावणार आहे. आणि हे 16 झाडांची पानं आहेत, 16 झाडांची पानं आणि काही जे आहेत ते फांद्या पण आहेत. तर याच्यामध्ये कणीस पण एक आहे, कणीस आहे, 2 छोटे मुळे पण घेतलेले आहेत मी.
आणि हे जे आहेत ते जास्वंद आहे, याच्यामध्ये निशिगंध आहे, वेगवेगळे झाडांची पानं आहेत, चिक्कू आहे. त्यानंतर सगळ्या झाडांची पानं जे आहेत ते मी घेतलेली आहेत 16. रांगोळी काढून घेतलेली आहे. सगळ्यात प्रथम आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. त्यासाठी थोडेसे अक्षदा मी घेतलेले आहेत आणि त्यानंतर आपल्याला एक सुपारी घ्यायची आहे, जी की आपण गणपतीचं स्वरूप म्हणून ठेवणार आहोत. त्याच्यावरती आपल्याला पाण्याने अगोदर अभिषेक करून घ्यायचा आहे. ओम गणगणपतये नमः, ओम गणगणपतये नमः, ओम गणगणपतये नमः. त्यानंतर आपल्याला पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे. ओम गणगणपतये नमः, ओम गणगणपतये नमः, ओम गणगणपतये नमः, ओम गणगणपतये नमः. त्यानंतर परत आपल्याला पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. ओम गणगणपतये नमः, ओम गणगणपतये नमः. त्यानंतर सुपारी आपल्याला स्वच्छ पुसून पाटावरती त्याची प्रतिष्ठापना करून घ्यायची आहे. ओम गणगणपतये नमः, ओम गणगणपतये नमः. त्यानंतर अक्षदा वाहायच्या आहेत आणि आपल्याला एक फूल गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. ओम गणगणपतये नमः. आणि गुळखोबऱ्याचा नैवेद्य आपल्याला दाखवून घ्यायचा आहे. ओम गणगणपतये नमः, ओम गणगणपतये नमः. आणि वस्त्रमाळ अर्पण करून घ्यायची आहे. ओम गणगणपतये नमः. बनवून घेणार आहोत. तर मी इथे वाळू घेतलेली आहे. सुरुवातीला ह्या महादेवाला अभिषेक घालणार आहोत. अभिषेक घालताना आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा मंत्र जाप करायचा आहे. थोडंसं पाणी आपल्याला अभिषेक घालायचं आहे. ओम नमः शिवाय. त्यानंतर आपल्याला पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. ओम नमः शिवाय. त्यानंतर परत पाण्याने ओम नमः शिवाय. त्यानंतर आपल्याला हे भस्म लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला अक्षता व्हायच्या आहेत.
फूल अर्पण करून घ्यायचं आहे आणि आपल्याला बेलपान वाहायचं आहे. आता हे जे बेलपान असतं ते आपल्याला नेहमी पालथं वाहायचं असतं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. त्यानंतर हे जे बेलाचं फळ आहे ते मी अर्पण करून घेते. ओम नमः शिवाय. आता आपल्याला हे जे आपल्याला झाडांची पानं आहेत ते देखील आपल्याला अर्पण करून घ्यायचे आहेत. ओम नमः शिवाय. मी समोर एक चौरंग घेतलेला आहे छोटा आणि त्यावरती एक वस्त्र अंथरून घेतलेलं आहे. आता आपण याच्यावरती विड्याच्या पानांचे 5 विडे ठेवणार आहोत. हे अशा पद्धतीने 5 आपल्याला ठेवून घ्यायचे आहेत आणि त्यावरती आपल्याला तर बदाम, खारीक आणि खोबरं असं आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. असं आपल्याला विडा तयार करून घ्यायचा आहे. अगरबत्ती ओवाळून घेते आहे. आता आपल्याला देवी सती आणि पार्वती यांची पूजा करून घ्यायची आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. अक्षदा अर्पण करायच्या आहेत. आणि हा जेव्हा आपण हा महादेव बनवणार आहोत त्यावेळेला जी आपली जलधारा आहे ती उत्तरेकडे असली पाहिजे. आता मी माता पार्वतीला आणि सतीला गजरा वाहते आहे. तुमच्याकडे गजरा नसेल तर तुम्ही फूल देखील वाहू शकता फक्त. तर मी आता वस्त्रमाळ वगैरे जे बनवलेल्या होत्या ते दोन्ही सतीला आणि पार्वतीला वाहून घेते आहे. त्यासोबतच आपल्याला त्या दोघींची ओटी भरायची आहे. ओटी भरण्यासाठी मी जे तांदूळ घेतलेले आहेत त्याच्यामध्ये आपण एक तुम्ही नाणं वगैरे ठेवू शकता आणि मी तांदळानेच ओटी वगैरे ठेवलेली आहे. आता महादेवांना सुरुवातीला आपल्याला जे वस्त्र आहे ते अर्पण करायचं आहे. तर मी इथे टोपी आणि छोटासा एक पांढरा गमजा होता तर तो ठेवलेला आहे. तर ते तुम्ही वस्त्र म्हणून ठेवू शकता आणि वस्त्रमाळ देखील आपल्याला अर्पण करायची आहे. त्यानंतर आता हे दोघींची मी ओटी भरते आहे. नंतर जे शृंगारचं सामान आहे त्यामध्ये मंगळसूत्र आहे, जोडवी आहेत, आरसा आहे, कंगवा आहे आणि त्यासोबत करंडा. तर हे सगळं आपण दोघींनाही अर्पण करायचं आहे आणि त्यांची ओटी भरायची आहे.
तर इथं मी पाण्याचं भरीव चौकन करणार आहे आणि त्यामध्ये आपण जे नैवेद्याचं आपण नैवेद्य बनवलेला आहे तो ठेवणार आहोत. तर मी इथे पेढे दाखवून घेते आहे. ज्या वेळेला तुम्ही हरतालिका व्रत कराल त्यावेळेला जो तुम्ही गोड पदार्थ बनवलेला असेल तो तुम्ही दाखवू शकता. त्याचसोबत आपल्याला 5 फळांचा नैवेद्य देखील दाखवायचा आहे. मी इथं 5 फळांचा नैवेद्य देखील दाखवून घेतलेला आहे. आता आपल्याला आरती करायची आहे. त्या अगोदर आपल्याला हरतालिकेची कहाणी आपल्याला वाचायची असते. हरतालिकेची कहाणी जी आहे ती कहाणीचं पुस्तक असतं, त्याच्यामध्ये तुम्हाला मिळून जाईल किंवा गुगलवरती देखील मिळून जाईल. आणि त्यानंतर आपल्याला आरती करून घ्यायची आहे महादेवांची. दुसऱ्या दिवशी आपल्याला या पूजेची उत्तरपूजा करायची आहे. उत्तरपूजा करताना हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत. महादेवांना इभित किंवा विभूती आपण ज्याला म्हणतो ते अर्पण करायचं आहे. त्यानंतर अगरबत्ती ओवाळायची आहे दिवा लावून आणि त्यानंतर आरती करायची आहे तुपाची आणि आपल्याला हे जे उत्तरपूजा आहे ते काढायची आहे. आता यामधले जे फळं वगैरे आहेत तुम्ही खाऊ शकता आणि जे पानं वगैरे फुलं वगैरे जे आहे ते तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता किंवा वाहत्या पाण्यामध्ये सोडू शकता. आणि जे तुम्ही ब्लाऊज पीस वगैरे नैवेद्य तुम्ही दाखवलेला आहे पूजेच्या अगोदर किंवा पूजा करताना तो तुम्ही आरती झाल्याच्यानंतर घरामध्ये सगळ्यांना देऊ शकता. म्हणजे आता मी जे पेढे ठेवलेले आहेत ते आरतीच्या नंतर मी सगळ्यांना देणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ही हरतालिका व्रताची पूजा मांडणी किंवा पूजा करायची आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच पद्धतीचे धार्मिक किंवा सांस्कृतिक सणवार कसे साजरे करायचे या संदर्भात माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकनवरती ऑलवरती सिलेक्ट करा, जेणेकरून माझा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.